बापरे, भयंकर आग लागली मित्रांनो. पूरा खाक हो गया है क्या? देखा आपने? जाऊ क्या मैं भी? जाऊ क्या मैं? मना करेंगे क्या जाने के लिए? नहीं. दीदी, चल, अंदर गए थे क्या? चलते क्या? चले जाओ ना, चले ना मेरे साथ, चलो अंदर जाएंगे. मित्रांनो, बघू शकता, हे पहा, आत्ताच आली मी घरी. ऐक, हे पहा, आत्ताच आली घरी, वर बी नाही गेली, रूम मध्ये बी नाही गेली. हे बघ, आग लागली म्हणतात इकडे आमच्या कॉलनीत. बघू शकता मित्रांनो. क्या हो गया फिर? कुछ नुकसान हो गया क्या?
हाँ, वो किचन का कांच भी टूट गया.
अरे, बघा मित्रांनो, किचन मध्ये आग लागली म्हणतात. हे पहा, हे आमची कॉलनी आहे. आग लागली म्हणतात. हे बा, कशी काय लागली पता नाही. हे पहा, त्या वरच्या याच्यात लागली वाटते. हाय, वरच्या याच्यात लागली. कशी काय लागली पता नाही. कैसे लगी दीदी? अंदर लागली म्हणतात. हे बा, पता नाही कशी काय लागली. कैसे लगी दीदी? सिलेंडर?
नहीं, सिलेंडर होता तो यहाँ इतने
नहीं नहीं, फिर कैसे लगी?
फ्रिज अपने आप जो.
फ्रीज, अच्छा, फ्रीज फ्रीज जळला वाटते मित्रांनो. हे पहा सगळं बाय, आताच आली मी. ते वर फ्रीज फुट गया ना. आग लागली इकडे आग. तेव्हा धुवा निघू राहिला सगळा. हे बघ कशी आग. अंदर गए थे क्या आप? अंदर गए?
नहीं गई.
पुरा धुवा धुवा. हे पहा, सगळा धुवा निघू राहिला मित्रांनो. हे पहा, वर वरपर्यंत. हे पहा, त्या ब्लॉक मध्ये सेकंड वाल्या. हे पहा, सगळे आमचे, हे सगळे आमच्या जवानाचे मकान आहेत.
किचन में कभी नहीं रखना चाहिए फ्रिज.
किचन में ही तो, फिर किचन में ही तो रहता है यार फ्रिज.
किचन में रहता नहीं, अगर जगह जगह नहीं.
हाँ, नहीं, दीवार के थोड़ा एक, यानी एक, हाँ, इतना. मेरा तो इतना ही है, अभी मैं आगे जा- पूरा खाक हो गया है क्या? देखा आपने? जाऊ क्या मैं भी? जाऊ क्या मैं? मना करेंगे क्या जाने के लिए? नहीं.
हे पहा मित्रांनो, त्यासाठी फ्रीज ना लय सावधानीनं वापरा लागते बरं. काही बी फ्रीज ना भिंतीच्या थोडासा दूर हे करून उभं हे करा लागते. चला मित्रांनो, अंदर जाऊन पाहू बरं आपण का आहे काही नाही. सर्व प्रदूषण है.
वो फ्रिज में लगी थी, वो डर का बड़ा फ्रिज में फट गया.
बापरे, हे पण मित्रांनो, भयंकर आग लागली होती. बरं म्हणून बरं झालं.
आप एक कहाँ गए वो तुम्हारी तो किस्मत भी ठीक थी।
भैया, थोडा देख ले.
ये अंदर था गैस से
गैस सिलेंडर अच्छा था, ब्लास्ट नहीं हुआ है।
बापरे
कुछ नहीं हुआ, बच गया। हाँ हाँ
भैया,
अच्छा, हाँ
बापरे, बहुत लग गई. बघू शकता मित्रांनो, भयंकर आग लागली आमच्या कॉलनीतनी. हे पा, बापरे, बरं झालं काही झालं नाही देवाच्या कृपेनं. हे पा, पूर्ण रूप भैया, थोडं साईड.
घर पे भी नहीं थे कोई, वो तो ठीक है अंदर उस समय।
बघा मित्रांनो,
हाँ यार, बच्चे को ले जाओ। हाँ
खतरनाक आग लागली रे बाबा.
नहीं, ये तो जा रहे थे और ये बच्चे थे नहीं, कोई नहीं था ना घर पर।
बापरे, हे पहा, बघू शकता मित्रांनो, भयंकर आग लागली फ्रीज मुळे.
दस मिनट के बाद
अच्छा, चलो।
बापरे, भयंकर भयंकर लागली. साइड साइड हो जाओ, साइड हो जाओ भैया थोड़ा. फोटो. बापरे, भयंकर आग लागली मित्रांनो. मित्रांनो, भयंकर आग लागली खरंच. अं, अंदर तर गेलं ना किचन तर बिलकुल खाक झालं. ते तरी बरं झालं की म्हणजे काही झालं नाही आहे. बघू शकता, लय म्हणजे पुरा धुवा होता बरे. चला मित्रांनो, आता काळजी घ्या तुम्ही बी, कारण फ्रीज वगैरे हे चीज ना लय बेकार असतात बरं आणि भयंकर म्हणजे जीवितहानी होते. ते तरी बरं झालं की काही झालं नाही आहे. बघू शकता, सगळे आमचे सी आर पी वाले सगळे कॉलनी येते.